ब्रिटिश काळात तेरा डिसेंबर एकोणीसशे बेचाळीस रोजी गारगोटी इथल्या ब्रिटिश कचेरीतील खजिना लुटीवेळी हौतात्म्य पत्करलेल्या मुरगुडचे भूमिपुत्र HutatmaTukaramBharmal यांच्यासह सात हुतात्म्यांना हजारो दीप उजळवून हुतात्मा तुकाराम चौकामध्ये पूर्वसंध्येला अभिवादन करण्यात आलं. तसेच तेरा डिसेंबरचा हा स्मृतिदिन हुतात्म्यांचे स्मरण करून साजरा करण्यात आला. Murgud पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक शिवाजी करे यांच्या हस्ते दीपोत्सवाची सुरुवात करण्यात आली. याप्रसंगी प्राध्यापक डी डी चौगुले, जयवंत हावळ, समाधान सोनाळकर यांनी मनोगतातून क्रांती लढ्यातील हुतात्म्यांच्या क्रांतिकारक शौर्यगाथांना उजाळा दिलाय. या दरम्यान प्रतिवर्षी आवाहन केल्याप्रमाणे शहरातील बहुतांश नागरिकांनी आपल्या दारात सात दीप पेटवून तसेच नाका नंबर एक येथील हुतात्मा स्मारक हुतात्मा तुकाराम यांच्या पुतळ्याजवळ मेणबत्त्या प्रज्वलित करून आदरांजली वाहण्यात आली.